Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. अजून हा सगळा आता पसारा उचलायचा आहे. ह्या मार्केटिंग पण आम्ही करून आलो. एकीकडे कपडे लावलेत आणि फुलं वगैरे आणून ठेवले, फ्रूट्स आणून ठेवलेत. मार्केटला सारखं जाता येत नाही ना, मग जेवढं पॉसिबल तेवढं आजच सगळं घेऊन आलेले आहे. आणि आज आता आता मी दिवसभर काय काय करणार तुम्ही बघणारच आहात. आता एवढे सगळं लावालाव करायचं आहे, जेवण बाकी आहे, कपडे होत आहेत, मशीनला कपडे लावले आहेत, अजून व्हाईट कपडे आहेत ते सगळे हाताने धुवायचे बाकी आहेत, तर होतील हळूहळू, पटापट जेवढा करेन तेवढा होईल. आणि सर्वात मेन म्हणजे आज आम्ही आणले आहेत बऱ्याच दिवसापासूनची आरवची इच्छा, ती आज आम्ही पूर्ण करणार आहोत. झाडं लावायची, कुंड्या आणल्यात, झाडं आणलेत आणि सगळं.
काय कुठे गेलेला?
हा आज हॉलचा आत्ता सगळं आवरला आहे. दादा आलाय, आरुष दादा, म्हणून घरात सगळा वह्या पुस्तकं तसाच टाकून आजीकडे पळालाय. तो आलाय ना, तर सगळं तसं आत्ता मी सगळं आवरलं आहे. आणि आता ह्यांची बघा झोप झाली, सकाळी लवकर उठलेत म्हणून झोप. आता मला अजून कपडे घडी करायचे आहेत, बेडशीट तशीच ठेवले, आता त्यांना कामाला लावते. जरा द्याल ना कोलबी सोलून, मी तोपर्यंत भात लावते.
अरे सब्जा नाही खाल्ला.
सब्जा आपण खाल्ला कोणी, आमचा ना श्रावण नसतो म्हणून आता मच्छी कोलबी आणले मस्तपैकी. आता कोलबी फ्राय करणार आहे. आणि ते जे डोके आहेत ना, हे डोके आहे ना, डोक्यांचं कालवण करीन. आता किती चांगले आहेत ते बघते, आहेत चांगले पण कडक असले तर कसे कालवणात चांगले राहतात ना. आणि हे कोलंबी फ्राय करणार आहे आणि बोंबील फ्राय करू मग आता हे करते मी. आता ह्यांना कामाला लावते, थोडेसे मदत करतात ते, आता पटापट नेसून देतील तर मी पटापट भात वगैरे आता लावून घेते ना, कोलबी वगैरे तळायची सगळी तयारी करून घेते. कारण आज आमची आहे गणपतीसाठीची मीटिंग, मग सगळ्यांना आज लवकर लवकर बोलवलं आहे, सगळे लवकर आटपतील तर ती पण मीटिंग आहे. कोळंबी साफ करून झाले, हे असे कोशे काढले. आता एकीकडे भात लावते आणि एकीकडे पटकन कोलबी करते. आणि ह्यांचा आज आला आरुष, त्यांचा गेम चालू आहे.
नको नको, पहिला 50 पासून काढ. सगळ्यात लास्ट मी काढ. तीन तीन होतं ना. हो, तीन तीन सगळ्यांना. Hello guys, hello business.
<laughs> Sanu कुठे आहे मग?
पैसा नाही खेळत.
का
सानू गेली, सानू बोलते ना.
हा मग खेळ खेळ भाई खेळ.
पकड, खेळ.
उड्या मारतो. अरे नाही पडणार तो दी, त्याला पैसे कळतात.
हे घे, हे घे.
खरोखरचे पैसे पण नाही घालत तो. अरे भाई मी गेम तुला कशाला घाबरतो तू? काय आता पकडायचे पैसे भाई.
नको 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 नको.
अरे
माझी व्हिडिओ काढते.
घे. तू नाही खेळत?
एकीकडे कालवणाला फोडणी दिले आणि ह्यांचा गेम चालू आहे ना, तर त्यांची मस्ती मारा म्हणजे हे
हे पैसे बँकेत.
भाई, काम कर ना भाई, ते पैसे तसे ठेव, दुसरा कोणतरी बसवा, मना बसवा.
बँकेचे पैसे हे ते चाललंय त्यांचं.
आया, पैसा आपला.
रवा लावून बोंबील तळत आहे एकीकडे आता कोलबी, आणि हे चारी भावंड सोबत आलेले आहे.
आवाज तरी काय समजतच नाही ते.
मग हा कुठं आहे?
तो घेऊन चालत आहे. अजून चालेल.
हा
एक द्यायला काय झाली मामा तू पण मोठ्या अशा आरतुरच होते.
दार्जिलिंग.
रस्ता आला तरी चालेल. खेळ तू.
आमच्या मुलांनी मस्तपैकी असं घर घर मांडलाय. दीदी काय डोसा करते आणि रक्षू त्यांच्यात वाटतं खायला गेलाय का बसलाय बघा. आणि काय चाललंय? डोसा.
येस, डोसा आणि चटणी. डोसा इडली सांबार चटणी.
आरुष सांग.
हॅलो
आणि हे इकडे असे रूम्स रूम्स खेळताय. रक्षू हे बघा गणपती वगैरे मांडलाय, हळद कुंकू.
आणि इथे आमच्या बघा देव बाप्पा आणि आमचे वायरलेस चार्जर्स
बापरे,
आणि इथे
काय रे तुमच्या पण तर
रक्षू आलाय भावंडांमध्ये खेळायला.
आणि कोणता फोन बोलाय. हॅलो.
हो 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 हो, चला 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 चला.
सगळी घरातली भांडी कोंडी आणली खेळायला.
तिसरी प्लेट, तुला प्लेट कुठे आहे?
हो हो हो, तुला कसला हसू आलाय?
आता बसलेत श्रद्धाकडे चहा नाश्ता करायला. हा बघा रक्षित, आणि ह्यांनी नवीन फिश टँक घेतलाय आणि मोठे आई बसले आणि ते बघा तिथे झोपले. डन. आणि आज इथे ह्यांना बसवले कामाला. म्हणजे सगळे आम्ही कधीपासून झाडं लावायचे आहेत, आरव ऐकतच नाही. ऐकत म्हणजे जागा आहे पण काय होतंय, कुंड्या मोठ्या नव्हत्या आमच्याकडे, माती नव्हती प्रॉपर, म्हणून <coughs> आज ते सगळं आणून घेतलेलं आहे आणि सगळं लावून घेते. आणि गुलाब पण मस्त असा घेतला आहे, मोगऱ्याचं झाड घेतलं आणि तो कुठला काकडा आहे तो विनीत दादाच्या इथला आहे. ऐकतच नव्हता आरव, आजी मला झाडच लावायचे झाडं, म्हणून त्या दिवशी आईने सगळ्या फांद्या आणल्या, त्या आता कुंडीमध्ये लावून घेते.
पूनम, त्या फोड.
सगळी जागा क्लीन करून घेतली आणि झाडं लावले ते इतके मस्त वाटत आहेत ना, खूप मस्त झालं असं झालं आहे. गुलाब, मोगरा, कागडा, गोकर्ण, ही तुळस आहे. हा पण आजीकडचा आमचा मोगरा आहे. आजी आणि वहिनी दोघांचा आता एकत्रच केला आणि असं मस्तपैकी बाग तयार केला. अजून एक मला आहे ना ह्याचा पण झाड घ्यायचा, तो पण लावणार आहे. आणि ह्या दोन भावंडांचा डिस्कशन काय, रक्षाबंधनला काय घेणार आहे काय, त्याच्यावर डिस्कशन चालू आहे.
भाऊ मागतोय बहिणीकडे.
<laughs> मनुष्य.
हा गिफ्ट मागतोय भाऊ.
8 दिवसाची पंढरपूर ट्रिप करून आलेले आहेत. हातातल्या बॅगा तर घ्या, दोन दोन सुना गेल्यात, एक बॅग घेत नाही.
कोण आलंय?
कोण आलाय रिदू?
आबा.
आब्बा.
ठीक करते. ठीक करू, ठीक केला बा. बघा त्याच्याकडे.
कोणाचे आबा आलेत? कोणाचे आबा आलेत? दादाचे?
कोणाचे आब्बा आले? ए आरव पाहिजे.
हा, आता काय काय हा घे. बघ करा डोका नाही का बघ.
बाबा आता आलेत ना पंढरपूरवर ना, तर बघा रिदू डोका टेकते.
बाबू एकदा टेक अजून.
बस का बस डोकं टेका.
पण
काय खादीला काढलाय बाबाच्या. नाही, नमस्कार. गुड बॉय ग. नाही, खुशबू खुशबू खुश आहे.
आबांचा कर एकदा.
आबांचा नमस्कार कर. नाही रे, नमस्काराचा कंटाळाच मला.
डोका टेका, डोका टेका, डोका टेका, डोका
डोकं टेक, डोकं टेक.
नाही, पिशवीकडे लक्ष आहे त्याचा, दुसरा काय नाही.
डोका टेका.
झालंय सगळं किचनचं सगळं आटपून घेतलं आहे, भांडी वगैरे सगळे घासून घेतलेले आहे, सगळं आटपलं आहे. मस्त होता आजचा दिवस. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.